घेऊ? हो सर. नमस्कार, marathi nine news मध्ये आपलं स्वागत आहे. आपण महागाव उमरखेड विधानसभेचा मतदानाचा निकाल पाहत आहोत. आतापर्यंत आलेला निकाल आपल्या हाती जे आहेत ते संपन्न झालेले आहेत. आताच आलेल्या माहितीनुसार, सूत्राच्या आलेल्या माहितीनुसार भारतीय जनता पार्टीचे किसनराव वानखेडे एकोणपन्नास हजार एकशे सत्तावन्न जी मते आहेत ती त्यांना आतापर्यंत मिळालेली आहेत. महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे राजेंद्र नजरधने यांना दोन हजार नऊशे एकतीस मते मिळाल्याचं समोर आलेलं आहे. आणि महाविका भारतीय राष्ट्रीय काँग्रेसचे साहेबराव कांबळे यांना बत्तीस हजार तीनशे चौऱ्याऐंशी जी मतं आहेत ते आतापर्यंत मिळालेली आहेत. आत्ताच आलेल्या माहितीनुसार भारतीय जनता पार्टीचे उमेदवार हे हे इथं आघाडी लीड घेताना दिसायला मिळत आहेत. घरबसल्या जे काही प्रेक्षक आमचे जे निकाल पाहत आहेत त्यांच्यासाठी ही आत्ताच्या घडीची अपडेट आहे. भारतीय जनता पार्टीचे उमेदवार किसनराव वानखेडे हे जे आहेत इथे आघाडी आहे, आघाडीवर आहेत. मोठ्या प्रमाणात जे आहेत नागरिक नागरिकांना जी आहे उत्सुकता लागलेली आहे. आणखी जवळपास चौदा फेऱ्याचा निकाल येणं बाकी आहे. दहा फेऱ्याचा निकाल आतापर्यंत लागलेला आहे. आता सांगितल्याप्रमाणे जी मते मिळाली आहेत ते या उमेदवारांना मिळालेली आहेत. आपण पाहू शकता की मोठ्या प्रमाणात जे नागरिक आहेत ते इथं जमलेले आहेत. आम्ही वेळोवेळी अपडेट तुम्हाला देतच राहूत. शेअर करा. आम्ही वेळोवेळी जे आहे आमच्या मराठी नाईन न्यूजच्या प्रेक्षकांना जे लेटेस्ट अपडेट आहेत, नवीन नवीन जे समीकरण मतदानाच्या स्वरूपात येतात ते आम्ही तुम्हाला दाखवणार आहोत. महागाव उमरखेड ब्याऐंशी विधानसभेचा निकाल इथे रिझल्ट येताना दिसत आहेत. मोठ्या प्रमाणात दोन्ही तालुक्यातील नागरिक जे आहेत ते इथे उपस्थित आहेत. दहा फेऱ्याचा जो आहे तो निकाल आतापर्यंत इथे संपन्न झालेले आहेत.
Live.
नमस्कार. आत्ताच आलेल्या अपडेटनुसार भारतीय जनता पार्टी अकराव्या फेरीत अठरा हजार पाचशे मतदानाने लीडवर आहे. आत्ताच आलेल्या अपडेटनुसार अकराव्या फेरीचं मतदान काउंटिंग संपन्न झालेलं आहे. आताच आलेल्या माहितीनुसार अकराव्या फेरीचे मतमोजणी जी पूर्ण झालेली आहे, यामध्ये महायुतीचे भाजपाचे उमेदवार अठरा हजार पाचशेच्या आघाडीने समोर आहेत. मराठी नाईन न्यूजच्या प्रेक्षक प्रेक्षकांसाठी जे आताच चॅनल पाहत असतील त्यांच्यासाठी हे नवीन अपडेट आहे. अकराव्या फेरीचा अंदाज समोर आलेला आहे. सूत्राच्या माहितीनुसार अठरा हजार पाचशेची लीड जी आहे भारतीय जनता पार्टीच्या उमेदवाराने ते घेतलेली आहे. महागाव उमरखेड ब्याऐंशी विधानसभेचा निकाल आपण पाहत आहात मराठी नाईन न्यूजच्या माध्यमातून.
आपण पाहू शकता की कशा प्रकारे नागरिकांमध्ये उत्साह दिसून येत आहे. मोठ्या प्रमाणात जे आहे दोन्ही तालुक्यातील नागरिक जे आहे इथं निकाल पाहण्यासाठी जमलेले आहेत. अठरा हजार पाचशेची लीड जी आहे भारतीय जनता पार्टीच्या उमेदवाराला इथे मिळताना दिसत आहे.
ब्याऐंशी महागाव उमरखेड विधानसभेचा निकाल पाहण्यासाठी नागरिक अतिशय उत्साहात दिसत आहे आणि पोलीस प्रशासनाकडून सुद्धा तेवढाच चोख असा बंदोबस्त जे आहे इथे ठेवण्यात आलेला आहे. अतिशय चांगला बंदोबस्त जो आहे पोलीस प्रशासनाकडून इथे ठेवण्यात आलेला आहे. मोठ्या प्रमाणात महागाव उमरखेड विधानसभा ब्याऐंशी मतदारसंघाच्या निकालाची प्रतीक्षा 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 जी आहे नागरिकांना लागलेली आहे. अतिशय उत्साहाचं वातावरण इथे नागरिकांना पाहायला मिळत आहे. भारतीय जनता पार्टीचे उमेदवार इथे आघाडीवर, माहितीनुसार आघाडीवर असल्याचं आपल्याला पाहायला मिळत आहे. अकराव्या फेरीचा रिझल्ट आत्ताच आम्ही तुम्हाला सांगितलेला आहे. बारावी फेरी जी आहे ती इथे चालू आहे. थोड्याच वेळात बाराव्या फेरीचा निकाल सुद्धा आम्ही तुमच्यापर्यंत पोहोचू. सूत्राच्या माहितीनुसार जसं जसं अपडेट आमच्याकडे उपलब्ध होतील, आम्ही आमच्या घर बसल्या बसल्या पाहणाऱ्या रसिकांसाठी जी आहे ती अपडेट आम्ही देणारच आहोत. ब्याऐंशी उमरखेड महागाव उमरखेड मतदार संघाचा जो आहे निकाल चालू आहे. भारतीय जनता पार्टीचे उमेदवार जे आहे ते आघाडीवर पाहायला मिळत आहेत.
ब्याऐंशी उमरखेड महागाव विधानसभा क्षेत्रातील आपण अकराव्या फेरीपर्यंतचे अपडेट्स दिलेले आहेत आणि थोड्या वेळाच्या प्रतीक्षेनंतर आम्ही तुम्हाला पंधराव्या फेरीचे अपडेट सुद्धा पंधराव्या फेरीपर्यंतचे अपडेट सुद्धा देणार आहोत. त्या त्याआधी थोडीशी घेऊ विश्रांती.